नमस्कार लाडक्या बहिणींनो, संक्रांतीच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला संक्रांतीच्या दिवशी, सणाच्या दिवशी राज्य शासनाकडून महाराष्ट्र राज्यातील शेतकरी, लाडक्या बहिणी, ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांच्या घरात गॅस सिलेंडर आहे, गॅस ग्राहकांना, ज्यांच्याकडे केशरी व पिवळे रेशन कार्ड आहे, या सर्वांना राज्य शासनाकडून आता गिफ्ट मिळणार आहे. यासाठी अटी शर्ती लागू असणार आहे. यात तुम्ही जर बसला तर तुम्हाला सणाच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी मोठं गिफ्ट मिळणार आहे. तुमच्या खात्यात रक्कम देखील जमा होणार आहे. कोणाला हे मोफत अनुदान पैशाच्या स्वरूपात मिळणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर आपल्या तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. व्हिडिओला फक्त एक लाईक करा. केंद्रात व राज्यात BJP म्हणजेच भाजपचे सरकार आले आहे. लाडकी बहीण योजना काढल्यामुळे हे सरकार प्रचंड मतांनी निवडून आले आहे. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, लाडक्या बहिणींना, गॅसधारकांना, पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना, सर्व नागरिकांना या संक्रांतीला भेटवस्तू राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. या भेटवस्तू काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. काही ठराविक नागरिकांना मोफत पैशाचा लाभ देखील संक्रांतीच्या सणाला मिळणार आहे. कोणते गिफ्ट मिळणार, कोणत्या नागरिकांना पैसे मिळणार, व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला समजणार आहे. संक्रांतीला काही गिफ्ट तर काहींना पैसे मिळणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. राज्यात BJPचे सरकार आले आहे, त्यामुळे काही निर्णय या सरकारने घेतले आहे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 12 जीवनावश्यक वस्तू तुम्हाला मोफत संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे. यासाठी सरकारने काही अटी ठेवले आहे. यामध्ये महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर या गिफ्टचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला या मोफत गिफ्टचा लाभ मिळणार नाही. अनुदानाच्या स्वरूपात काही नागरिकांना रक्कम देखील देण्यात येणार आहे. कुठल्या जीवनावश्यक वस्तू आहे हे या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि 2 उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारने 14 जानेवारी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी, सणाच्या दिवशी कोणते गिफ्ट आपल्याला वाटप करणार आहे याविषयी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. कोणत्या नागरिकांना हा लाभ मिळणार आहे हे देखील या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे.
संपूर्ण राज्यातील नागरिकांना याचा लाभ होणार आहे, परंतु पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ मिळणार आहे. तुमच्या घरात कुठलाही गॅस असेल, तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या गरीब नागरिकांना हा लाभ दिला जाणार आहे. ही जी योजना आहे, हे जे 12 गिफ्ट आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कुटुंबाला 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांना ह्या 12 गिफ्टचा लाभ होणार आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या संधीचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्या सर्वांना ही 12 गिफ्ट दिली जाणार आहे. लाभ मिळण्यासाठी सरकारने 5 पात्रता मान्य केल्या आहे. त्यामध्ये ह्या पात्रतेस तुम्ही बसलात तर तुम्हाला 12 गिफ्टचा लाभ होणार आहे. रेशन कार्ड गॅसधारकांना याचा जास्त लाभ होणार आहे. आत्ता याची पात्रता आपण जाणून घेऊया. 12 गिफ्ट मिळण्यासाठी 5 पात्रता कुठल्या आहे? तुम्हाला या गिफ्टचा लाभ तरच तुम्हाला मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. पात्रता पुढील प्रमाणे सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. पात्रता धारक हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. 15 वर्ष महाराष्ट्र राज्यात तुम्ही वास्तव्यात असला पाहिजे. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्डपैकी एक असायला हवं. पांढरे रेशन कार्ड चालणार नाही. जर रेशन कार्ड नसेल तर उत्पन्न तपासले जाईल. तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी हवं. जास्त उत्पन्न असेल तर लाभ मिळणार नाही. रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. पुढची पात्रता आहे, तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत अथवा पेन्शनधारक नसावी. जर सरकारी नोकरीत कुटुंबातील सदस्य असेल किंवा पेन्शनधारक असेल तर याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तिसरी पात्रता म्हणजे तुमच्या घरातील कुटुंबातील सदस्य कारखान्यात कामाला नसावा, कारखान्यात परमनंट नसावा, असेल तर हा लाभ मिळणार नाही. चौथी पात्रता म्हणजे तुम्ही सरकारला कोणताही टॅक्स भरला नाही पाहिजे. जर तुम्ही टॅक्स धारक असाल, टॅक्स भरत असाल तर या गिफ्टचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. पाचवी पात्रता म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त शेती नसेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. 5 एकरपेक्षा जर जास्त जमीन तुमच्याकडे असेल, शेती असेल तर या संधीचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. 5 एकरपेक्षा जास्त असेल तर हा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर प्लॉट खरेदी केला असेल तर हा लाभ तुम्हाला अजिबात मिळणार नाही. संक्रांती सहावी पात्रता म्हणजे तुमच्या घरात चारचाकी गाडी नसावी. या चारचाकी गाडीमध्ये ट्रॅक्टर व टॅक्सी वगळता इतर वाहनं नसावे, तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. 12 गिफ्ट कोणते हे आपण जाणून घेऊया. अतिशय महत्त्वाचा लाभ तुम्हाला भेटणार आहे, संक्रांतीनिमित्त दिले जाणार आहे. हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नवीन जर चॅनलवर असाल तर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांना 6 लाभ मिळणार आहे. संक्रांतीनिमित्त मोठा लाभ आता रेशन मध्ये तुम्हाला तांदूळ मिळणार नाही, त्याऐवजी गहू, साखर, हरभरा, मोहरीचे तेल, विविध प्रकारचे मसाले, तूर डाळ, मूग डाळ, सोयाबीन अशा आवश्यक वस्तू मिळणार आहे रेशनमध्ये. पुढील लाभ खूप मोठा आहे. रेशनसाठी सर्वात मोठी अपडेट म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे तुम्हाला लाभ मिळणार आहे. रेशन कार्डच्या आधारावर इतर गरजांसाठी पैसे हे अनुदानाच्या स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे. तिसरा लाभ म्हणजे राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना संक्रांतीनिमित्त शिलाई मशीन देखील मोफत देण्यात येणार आहे. तसेच पिठाची गिरणी देखील दिली जाणार आहे. फक्त पिवळ्या आणि केशरी धारकांना हा लाभ मिळणार आहे. तुमच्या घरात कोणी अपंग व्यक्ती असेल, निराधार असेल, विधवा असेल आणि तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला संक्रांतीला पैशाच्या स्वरूपात लाभ मिळणार आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत औषधोपचार सुद्धा दिले जाणार आहे. हा उपचार 5 लाखापर्यंत असणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 1,20,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. ही रक्कम 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी मिळणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमची खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.